नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेशी संबंधित महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, या योजनेशी संबंधित महत्त्वाची अपडेट आपण पाहूया. मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक यांचे दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजीचे पत्र आपण पाहत आहात. हे पत्र नाशिक जिल्ह्यातील सर्व तहसीलदार व सर्व गट विकास अधिकारी यांना पाठवलेले आहे. या पत्राचा विषय आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचे दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी ग्रामस्तरावर विशेष शिबिरांचे आयोजन करून अर्ज गोळा करण्याबाबत. मित्रांनो, आता आपण सविस्तर बातमी पाहूया. उक्त संदर्भीय शासन निर्णयाद्वारे महाराष्ट्र शासनाने ज्या नागरिकांचे वय साठ वर्ष किंवा अधिक आहे अशा नागरिकांसाठी तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी रुपये तीस हजार एक वेळीस प्रवास व इतर खर्चासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केलेली आहे. सदर योजनेची अंमलबजावणी करून सर्व पात्र नागरिकांना तात्काळ लाभ देण्यासाठी पात्र लाभार्थ्यांचे अर्ज भरून घेणे आवश्यक आहे. यासाठी ग्रामस्तरावर दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी विशेष शिबिरांचे आयोजन करून इच्छुक व पात्र नागरिकांचे अर्ज तलाठी व ग्रामसेवक यांचेमार्फत भरून घ्यावे. या कामासाठी आवश्यक भासल्यास वाडी सेविका व आशा सेविका यांची मदत घेण्यात यावी. मित्रांनो, आता आपण या योजनेचे पात्रतेचे निकष पाहूया. खालील चार निकष जे नागरिक पूर्ण करत असतील ते या योजनेसाठी पात्र आहेत. पहिला निकष पाहूया. वयाची साठ वर्ष व त्यापेक्षा जास्त वय असलेले महाराष्ट्राचे नागरिक, ज्यांचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे असे नागरिक, कुटुंबातील सदस्य आयकरदाता नसावा, तसेच त्याच्याकडे चार चाकी वाहन नसावे व तो प्रवासासाठी सक्षम असावा. मित्रांनो, आपल्या कुटुंबातील किंवा आपल्या शेजारी जर कोणी असं पात्र नागरिक असेल तर आपण त्यांचे अर्ज या योजनेअंतर्गत भरू शकतात. मित्रांनो, आता आपण या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती आहेत ते पाहूया. विहित नमुन्यात भरलेला अर्ज, आधार कार्ड किंवा मतदान ओळखपत्र या दोघांपैकी कोणताही एक पुरावा, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला या दोघांपैकी एक पुरावा, तहसीलदार यांच्या उत्पन्नाचा दाखला, विहित नमुन्यात भरलेले स्वयंघोषणापत्र, बँकेचे पासबुक याची झेरॉक्स, वैद्यकीय प्रमाणपत्र व विहित नमुन्यातील हमीपत्र या सात कागदपत्रांची पूर्तता करणारे नागरिक या योजनेसाठी पात्र असतील. वरील निकष व कागदपत्रे यांची पूर्तता करून परिपूर्ण अर्जाची छाननी करून दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपावेतो शिबिराबाबतचा सविस्तर अहवाल अर्जदाराच्या यादीसह तहसीलदार व गटविकास अधिकारी यांच्या संयुक्त स्वाक्षरीने सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नाशिक यांच्या कार्यालयात सादर करावा. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात या योजनेअंतर्गत पात्र उमेदवारांचे अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. आपल्या कुटुंबातील किंवा आपल्या गावातील कोणी नागरिक या योजनेअंतर्गत पात्र असेल तर आपण त्यांचे फॉर्म मित्रांनो नक्कीच भरू शकतात. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून निश्चित कळवा. महाराष्ट्र शासनाच्या अशा योजनांची माहिती सगळ्यात अगोदर मिळवण्यासाठी आपण व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स आपणापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.